सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात मोठं काम करण्याचं आश्वासन देतो आणि ते म्हणजे पाण्याचा प्रश्न. मी प्रामाणिकपणे सांगतो येत्या पाच वर्षात शहापूरमध्ये कुठंही पाण्याचा प्रश्न राहणार नाही. शहापूरला एक प्रसिद्ध असं रुग्णालय आपण उभं करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. जिंदाल कंपनीत मला वाटतं अनेक वेळा आपल्या स्थानिक लोकांनी आंदोलनं केली मोर्चे देखील केले परंतु आज देखील तिथं स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही. खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर आपण त्याच्यात देखील प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार मी संजय भालेराव शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
करून या सभेसाठी उपस्थित आपण सर्व शहापूर तालुक्यातील मोठ्या प्रमाणात सर्व कार महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो. सर्वप्रथम तर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थिती दाखवली कारण ही फक्त शहापूर विधानसभेची सभा आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एवढी चांगली उपस्थिती दाखवली. त्याबद्दल सगळ्यात शहापूरवासियांचे मनापासून अभिनंदन करतोय. शहापूर तालुका म्हटला तर नेहमीच म्हटलं जातं की हा धरणांचा तालुका आहे. चार चार धरणं या तालुक्यात आहेत. परंतु गेली अनेक वर्ष मी ऐकत आहे पाहत आहे. धरण उशाला कोरड घशाला. परंतु आज पण एवढ्या वर्षात टँकरचं प्रमाण वाढत आहे परंतु ते काही कमी झालेलं नाही. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगेन की सगळ्यात महत्त्वाचा जो शहापूरचा प्रश्न आहे आमच्या माता भगिनी आपण पाहत असाल दोन दोन तीन तीन किलोमीटर लांब चालत जाऊन कशा प्रकारे पाणी आणतात. आणि म्हणून मी आपल्या जाहीर सभेतून सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात मोठं काम करण्याचं आश्वासन देतो. आणि ते म्हणजे पाण्याचा प्रश्न. मी प्रामाणिकपणे सांगतो येत्या पाच वर्षात शहापूरमध्ये कुठंही पाण्याचा प्रश्न राहणार नाही कुठलाही टँकर दिसणार नाही अशा प्रकारची मी सर्वप्रथम आपला ग्वाही देतो. दुसरी महत्वाची गोष्ट या शहापूर तालुक्याने हजारो एकर जागा मग त्या धरणांसाठी असतील मग समृद्धी हायवेसाठी असेल त्याच्यानंतर हायवेसाठी असतील अभयारण्यासाठी असेल पेट्रोल लाईनसाठी असेल रेल्वेसाठी असतील हजारो एकर जागा या शहापूरवासियांनी शासनाला दिल्या. परंतु शासनाने नेहमीच शहापूरवासियांची उपेक्षा केलेली आहे. तर आपण एवढ्या हजार एकर जागा दिल्यानंतर सुद्धा आज शहापूर तालुक्यात सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल तर रोजगाराचा प्रश्न आहे. आपण पाहता ज्या एम आय डी सी देखील चालू होती त्याच्यातील देखील अर्ध्या कंपन्या ह्या गुजरातला गेल्या. कारण नाकर्तेपणाचं धोरण कुठल्याही प्रकारचं सबसिडी मदत हे एम आय डी सीला न मिळाल्यामुळं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि आज देखील मी पाहतो समृद्धीसाठी फक्त दोन एक्झिट दिलेले आहे. एक शहापूरसाठी आहे आणि एक कसारासाठी आहे. खरं म्हटलं तर आणखी एक एक्झिट शहापूरसाठी असायला हवा. आणि मी आजही तुम्हाला सांगतो की जो पडघ्याचा टोल नाका आहे तो टोल नाका कुठल्याही परिस्थितीत कसारा घाटापर्यंत जावा जेणेकरून शहापूरची डेव्हलपमेंट होईल अशा प्रकारचं प्रयत्न मी प्रामाणिकपणे करेन एवढं सांगतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे. खरं म्हटलं तर शहापूर खूप मोठा नदीचा पट्टा आहे खूप डोंगर दऱ्या आहेत माऊली गडासारखा गड आहे आजोबा पर्वत आहे अनेक विविधतेने नटलेला असा हा शहापूर तालुका आहे. परंतु कुठल्याही प्रकारची सुविधा नसल्यामुळं पर्यटन स्थळाचं योग्य ते मदत न मिळाल्यामुळं आज आपण पाहत असाल की शहापूरमध्ये एवढं सगळं असताना देखील आपण काहीही करू शकत नाही. याचं कारण शासनाकडून <clears throat> अशा प्रकारचं कुठलंही मदत दिलेलं नाही. खरं म्हटलं तर अख्ख्या मुंबईला आपण शहापूरमधून पाणी पुरवठा करतोय. मुंबई महानगरपालिकेची खरी जबाबदारी आहे की त्यांनी आमच्या तालुक्याला दत्तक घ्यायला पाहिजे आणि त्यांनी हे सगळं डेव्हलपमेंट करायला पाहिजे. परंतु एवढे वर्ष जेही काही निवडून गेले कपिल पाटील असतील त्याच्या अगोदरचे देखील कोणीही अशा प्रकारचा प्रस्ताव किंवा विषय हा मुंबई महानगरपालिकेला मांडला नाही. तो देखील आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत संजयजी राऊत साहेब आहेत. मी यांच्या साक्षीने सांगतो की साहेब हा मुद्दा हा आपण मुंबई महानगरपालिकेकडे कुठल्याही परिस्थितीत मांडायला लागेल आणि जेणेकरून एक तरी मोठा प्रकल्प ज्याच्यातून लाखो आमच्या नवतरुणांना नोकऱ्या निर्माण होतील अशा प्रकारचा एक तरी प्रोजेक्ट या शहापुरात असायलाच हवा आणि तो आपण नक्कीच आणणार हेही सांगतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे शहापूर हा आमचा गरिबांचा तालुका आहे.
मध्यमवर्गीयांचा तालुका आहे. परंतु शहापूरचं रुग्णालय जे उपजिल्हा रुग्णालय आहे आपण पाहिलं असेल कुठल्याही प्रकारची तिथं साधन सामुग्री नसल्यामुळं योग्य ते उपचार हे होत नाही. आणि त्यामुळं बऱ्याच वेळा आमच्या माता भगिनींचं देखील डिलेवरीच्या वेळेस निधन झालेलं आहे. आमची लहान मुलं देखील दगावलेली आहे. किंवा इथून जो ॲक्सिडेंटचा पेशंट येतो इथं सुविधा नसल्यामुळे जेव्हा तो पेशंट ठाणे किंवा मुंबईला पाठवला जातो तेव्हा अनेक वेळा मध्ये रस्त्यामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन होतो. आणि म्हणूनच शहापूरला एक प्रसिद्ध असं रुग्णालय आपण उभं करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. दुस अशा अनेक प्रकारचा आपल्यासमोर जिंदाल कंपनी आहे. जिंदाल कंपनीत मला वाटतं अनेक वेळा आपल्या स्थानिक लोकांनी आंदोलनं केली मोर्चे देखील केले परंतु आज देखील तिथं स्थानिकांना प्राधान्य दिलं जात नाही. आणि ते नक्कीच कारण आज बघतो आपण शहापुरात घराघरात आपली पदवीधर मुलं आहे परंतु कुठल्याही प्रकारचं नोकरीचं नियोजन नसल्यामुळं आणि इथं सगळ्यात मोठी जिंदाल कंपनी आहे. आणि ती देखील स्थानिकांना सामावून घेत नसल्यामुळं खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर आपण त्याच्यात देखील प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या समस्या ज्या आहेत मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने केंद्रात सत्ता येणारच आहे. सत्ता आली कारण मी पाहिलं कपिल पाटील दहा वर्ष सत्ताधारी खासदार आहेत तीन वर्ष मंत्री आहेत. परंतु सगळ्यात निष्क्रिय असे हे खासदार आहेत. कुठल्याही प्रकारचं काम करण्याची त्यांची इच्छा नसल्यामुळं त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम आज शहापुरात जवळजवळ अर्ध्या गावात रस्ता देखील नाही. ही अशी आपण मुंबई लगत आहोत. मुंबईच्या हाकेच्या अंतरावर आहोत. परंतु आज ही आपली सगळ्यांची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती बदलवायची असेल तर मी सगळ्यांना विनंती करेन की महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब या पक्षाच्या माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मी ही निवडणूक लढवत आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून आपली जबाबदारी आपले कुटुंब आपला परिसर आपलं गाव आपले नातेवाईक आपतेष्ट मित्रमंडळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत उमेदवार बाळ्यामामा नाही तर उमेदवार आपण सगळे आहोत याचा मी आपला शब्द देतो. मी जरी उद्या निवडून आलो तरी सगळ्यांचे हक्क हे माझ्याच बरोबरीने असतील. अशा प्रकारचा सगळ्यांचा मान सन्मान मी करेन अशा प्रकारचा आपला शब्द देतो. आणि एक शेवटचं बोलतोय की इथं खूप मोठा नदीचा पट्टा आहे. खरं म्हटलं तर खूप पाणी आहे. परंतु नियोजन नसल्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची जास्त शेती किंवा आधुनिक शेती जिला बोलतो ती होत नाही. आणि ती करण्यासाठी मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करेन साहेब याच्यानंतर प्रत्येक सहा महिन्यात आपण एकदा शहापूरला या शहापूरचं बारामती करण्याची ताकद फक्त ना फक्त आपल्यामध्ये आहे. आणि मला विश्वास आहे की शहापूरचं देखील बारामती नक्कीच होईल आणि आपला सगळं जो आपल्याला नैसर्गिक नदी असेल धरणं असतील जो सगळा लाभलेला आहे याचा नक्कीच लाभ होईल आणि आपण देखील या शेतीच्या माध्यमातून सुजलाम सुफलाम सर्व शेतकरी सुखी होतील अशा प्रकारची मी आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा एकदा जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन करतोय आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र. जय महाविकास आघाडी. जय भीम. लाल सलाम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.